राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस साठी उमेदवारांची संख्या जाहीर झाली आहे. अमरावती विभागात अध्यक्षपदाकरिता तीनशे वीस आणि सदस्यपदाकरिता तब्बल पाच हजार सदुसष्ट उमेदवार रिंगणात उतरले आहेत. राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या कार्यक्रमानुसार दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदानाची वेळ असणार आहे. तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सुरू होईल. अमरावती विभागातील एक्केचाळीस नगर परिषद आणि चार नगरपंचायतीसाठी एकूण तीनशे वीस अध्यक्षपदांचे उमेदवार आणि पाच हजार सदुसष्ट सदस्य पदांचे उमेदवार स्पर्धेत आहे. जिल्हानिहाय तपशीलमध्ये अमरावती जिल्ह्यातील बारा नगर परिषद नगरपंचायतीसाठी एकाहत्तर अध्यक्षपद आणि बाराशे पंचावन्न सदस्यपद उमेदवार रिंगणात आहेत. चिखलदरा नगर परिषदेत एक सदस्य बिनविरोध निवडून आला आहे. अकोला जिल्ह्यात सहा ठिकाणी निवडणुका होणार असून एकोणचाळीस अध्यक्षपद आणि सातशे सात सदस्यपद उमेदवार स्पर्धेत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अकरा नगर परिषद नगरपंचायतीसाठी अठ्ठ्याऐंशी अध्यक्षपद आणि तेराशे सत्त्याऐंशी सदस्यपद उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील अकरा नगर परिषद नगरपंचायतीसाठी सत्त्याऐंशी अध्यक्षपद आणि अकराशे सत्तर सदस्यपद उमेदवार आहेत. मलकापूरमध्ये दोन आणि खामगावमध्ये एक सदस्य बिनविरोध निवडून आला आहे. वाशिम जिल्ह्यातील पाच नगर परिषद नगरपंचायतीसाठी पस्तीस अध्यक्षपद आणि पाचशे अठ्ठेचाळीस सदस्यपद उमेदवार रिंगणात उतरले आहेत. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल. या निवडणुका स्थानिक पातळीवर नेतृत्वाची दिशा ठरवतील हे निश्चित.